नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vishal Gawade, गिरिस्थान कला वाणिज्य महाविद्यालय महाबळेश्वर. आज आपण भारतीय राष्ट्रवाद व त्याच्या उदयाची कारणे पाहणार आहोत. BA भाग 2, टॉपिक पहिला राष्ट्रवाद. तर त्याच्यामध्ये पण नाव आहे भारतीय राष्ट्रवाद म्हणजे काय, म्हणजे भारतात जो राष्ट्रवाद उदयास आला त्याला भारतीय राष्ट्रवाद म्हटलं जातं. राष्ट्रवाद म्हणजे काय? देशाविषयी प्रेम व आदराची भावना व त्यातून निर्माण होऊन अभिमान निर्माण होऊन देशासाठी समर्पणाची जी भावना निर्माण होते त्यास राष्ट्रवाद असे म्हणतात. म्हणजे ही पूर्वी नव्हती का? का होती? एक कुपलँड नावाचे ब्रिटिश इतिहासकार आहेत, त्यांनी काय म्हटले भारताच्या राष्ट्रवादाच्या संदर्भात की भारतीय राष्ट्रवाद हे ब्रिटिश सत्तेचे अपत्य आहे. बघा की भारतात म्हणजे ह्याचा अर्थ पूर्वी राष्ट्रवाद नव्हता असं ब्रिटिशांचं मत होतं. तर दुसराच एक इतिहासकार आहे JR Seeley, यांनी म्हटलेलं आहे की राष्ट्रीय ऐक्याची भावना नसलेला भौगोलिक प्रदेश म्हणजे भारत. बघा भारताची ओळख काय आहे की भारतामध्ये ऐक्य नाही आहे, नुसताच भौगोलिक प्रदेश आहे. जॉन स्ट्रॅची नावाचा एक इतिहासकार काय म्हणतो, हा सनदी अधिकारी होता आणि रिटायर झाल्यानंतर केम्ब्रिज विद्यापीठाच्या भाषणामध्ये तो मुलांना सांगतोय की भारत हा अस्तित्वात नाही आणि कधी नव्हताही, आणि त्याच्याही पुढं म्हणतो तो भारत कधीही राष्ट्र बनणार नाही. म्हणजे भारत राष्ट्र नव्हता. राष्ट्र राज्य नावाची संकल्पना युरोपामध्ये उदयास आलेली होती सर्वप्रथम. त्या अनुषंगाने त्यांनी भारताचं वर्णन केलेलं आहे की राष्ट्र राज्य म्हणजे भारताला एका ऐक्यामध्ये, एका तत्वामध्ये, एका घटनेमध्ये बांधणारं विचार ह्या भारतामध्ये नव्हते, ते युरोपियन देशांमध्ये होते. आणि हीच परिस्थिती भारत वेगवेगळ्या भाषांमध्ये, वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये, जाती धर्मांमध्ये विभागलेला होता. याच्यामुळं भारतामध्ये ऐक्य नाही ही त्यांचं असं एक प्रामाणिक मत बनलेलं दिसून येतं. मग भारतीय राष्ट्रवाद हा ब्रिटिशांमुळेच उदयास आला का? मग राष्ट्रवादी संकल्पनाच कशी आली आणि राष्ट्रवाद उदयास येण्याची कारणे सुद्धा काय आहेत ही आपल्याला इथं प्रामुख्याने पाहावयाची आहेत. आता याच्यामध्ये राष्ट्रवाद म्हणजे काय पाहिलं आपण आणि राष्ट्रवादाच्या संदर्भातली विविध ब्रिटिश इतिहासकारांची मतं जाणून घेतली, जेणेकरून आपल्या भारतामध्ये खऱ्याच अर्थाने ऐक्य नव्हतं का आणि ऐक्य होतं तर ते कधीपासून होतं, कसं होतं, याचाही आढावा आपण याच्यामध्ये घेणार आहोत.
आता आपण भारतात जो राष्ट्रवाद उदयास आला त्या राष्ट्रवादाच्या उदयाची कारणे पाहणार आहोत. आता त्या कालखंडामध्ये सर्वात प्रथम कारण म्हणजे ऐतिहासिक संशोधन व वारसा. आता या ठिकाणी मी ऐतिहासिक संशोधन व वारसा म्हटलेला आहे, म्हणजे वारसा आपल्याला होता परंतु तो ह्या ऐतिहासिक संशोधनातून उघडकीस आला. आता हा उघडकीस आला म्हणजे विल्यम जोन्स असतील, मॅक्स मुलर असतील, यांनी प्राचीन भारताचं संशोधन केलं, प्राचीन भारताचा इतिहास उलगडून घेतला आणि त्याच्यातून भारतातल्या सिंधू संस्कृती, हडप्पा संस्कृतींचा शोध लागला, भारताचा प्राचीन इतिहास ज्ञात झाला, वेद, उपनिषद, पुराण या सर्वांचं जे काय संशोधन त्या कालखंडामध्ये केलं आणि भारताला एक इतिहास होता आणि भारतामध्ये सुद्धा केंद्रीकृत सर्वांना एका तत्वामध्ये बांधणारी राज्य किंवा राजा, सम्राट किंवा एक साम्राज्य होऊन गेलेलं आहे. ह्याचा इतिहास ज्यावेळेस भारतीयांना कळला की आपण पूर्वी एक होतो आणि काही कारणास्तव आपण विखुरलेले आहोत आणि आता परत आपल्याला एक होणं गरजेचं आहे. जे काही परकीयांच्या आक्रमणापासून फार पूर्वीपासून भारतावरती परकीय आक्रमण होत होते, हे परकीय आक्रमणांना भारतीय एकसंधपणे लढा देत होते, तोंड देत होते. याची उदाहरणं ज्यावेळेस इतिहासातून कळली त्यावेळेस आधुनिक भारतातले लोक एक झाले, थोडेसे सावध झाले की आपल्याला सुद्धा आपल्या देशामध्ये ऐक्य स्थापन झालं पाहिजे, एक ऐक्य वृद्धिंगत झालं पाहिजे, आपल्यामध्ये ऐक्याची भावना निर्माण झाली पाहिजे. हा कुठंतरी प्रयत्न निर्माण झाला. आणि कॅनिंगहॅम नावाचे एक इतिहासकार आहेत, त्यांनी ज्यावेळेस या भारतीय संस्कृतीचा शोध लागला त्यावेळेस ते म्हटले ही भारतीय संस्कृती व तर ग्रीक आणि रोमनांपेक्षा सुद्धा किंवा त्यांच्या धर्तीची ही संस्कृती आहे, ही संस्कृती कुठंतरी लयास गेलेली होती आणि त्याच्या बाबतीतलं संशोधन कुठेच उघडकीस नव्हतं. तर ते सर्वप्रथम काय केलेलं आहे तर यांनी उघडकीस आणलेलं दिसून येतं, ते हे ब्रिटिश इतिहासकारांनी उघडकीस आणलेलं दिसून येतं. दुसरा मुद्दा आहे इंग्रजी शिक्षण व समाज सुधारणा. तर याच्यामध्ये ब्रिटिश भारतामध्ये आल्यानंतर काही ठराविकच लोक घेऊन आलेले होते. इथला प्रशासन, इथली कामकाज जे काय आहे, इथलं प्रशासन हाकण्यासाठी, चालवण्यासाठी एक भारतीय वर्ग तयार करायचा होता. परंतु असा भारतीय वर्ग करायचा होता तो दिसायला भारतीय असेल परंतु विचाराने ब्रिटिश असेल. म्हणजे ब्रिटिशांची कामं किंवा ब्रिटिशांचं ओझं वाहणारा एक इंग्रजी शिक्षण घेणारा एक वर्ग तयार करायचा होता, कारण की प्रशासकीय भूक जी होती ब्रिटिशांची ती भागवणारा एक वर्ग गरजेचा होता आणि तो वर्ग याच माध्यमातून झाला आणि याच्यातूनच एक समाज सुधारणा निर्माण झाली. कशी झाली की ब्रिटिशांचं जे उदारमतवादी, स्वतंत्रवादी, चिकित्सक विचाराचं जे शिक्षण आहे ते घेणारा किंवा तर्कबुद्धीचा वापर करणारा जे शिक्षण आहे ब्रिटिशांचं, जे इतर देशांमधलं ज्ञान आहे ते घेणारा एक मध्यमवर्गीय वर्ग भारतामध्ये उदयास आला आणि त्यांना समजलं की भारत हा किती मागास आहे आणि भारतावरती ब्रिटिश कशा पद्धतीने अन्याय अत्याचार करत आहेत याची जाणीव या माध्यमातून झालेली दिसून येते. आता याच्या पुढचं कारण आपल्याला पाहायचं आहे आर्थिक पिळवणूक. सर्वात महत्त्वाचं आणि महत्त्वपूर्ण असणारं कारण म्हणजे आर्थिक पिळवणूक. ज्यावेळेस ब्रिटिश भारतामध्ये आले त्यावेळेस भारताची पूर्वीची परिस्थिती ही आर्थिक स्वयंपूर्णता असणारी होती, बलुतेदारी पद्धती होती, एकमेकांवरती अवलंबून असणारी परिस्थिती होती, व्यवस्था होती. हीच व्यवस्था ब्रिटिशांनी काय केलेली आहे, बदलून टाकलेली आहे, उद्ध्वस्त करून टाकलेली आहे. जे स्वयंपूर्ण खेडं होतं ते नष्ट झालं. कशामुळं? ब्रिटिशांच्या औद्योगिक धोरणामुळे. या औद्योगिक धोरणामुळे जे लघुउद्योग असणारे करणारे जे लोक होती, जो त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावरती होत होता, याच्यामुळं काय झालं, त्यांचे उद्योगधंदे बंद पडले या औद्योगिक क्रांतीमुळे. आणि भारत हा एक बाजारपेठ बनलेला होता. आता ही बाजारपेठ कशा स्वरूपामध्ये होती की इथून कच्चा माल घेऊन ब्रिटिश ब्रिटनला जायचे आणि तिकडून पक्का माल तयार करून भारतामध्ये आणून विकायचे. म्हणजे भारतामध्ये कच्च्या मालाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जायचं आणि त्याच्यावरती प्रक्रिया करणारे उद्योगधंदे, औद्योगिक क्रांती ही ब्रिटनमध्ये निर्माण झालेली होती आणि याच्यातून भारतीयांना खूप मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागला. म्हणजे खऱ्या अर्थाने एक बाजारपेठ, आर्थिक पिळवणूक किंवा एक बाजारपेठ म्हणून बघितलं जायला लागलं भारताकडे आणि भारताचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आपण या पुढच्या मुद्द्याचा आपण याचा आढावा घेणारच आहोत. आता याच्यानंतर दळणवळणाच्या साधनातील प्रगती. आता याच्यामध्ये ज्यावेळेस इंग्रज गव्हर्नर लॉर्ड डलहौसी आला, त्याला खऱ्या अर्थाने या दळणवळणाच्या साधनातील जे काही प्रगती आहे त्याचं श्रेय त्याला द्यावं लागेल. 1853मध्ये त्याने मुंबई ते ठाणे अशी भारतात रेल्वे सुरू केली. तसंच पोस्ट, तारायंत्र याचं जाळं त्यानं भारतभर विणायला सुरुवात केलेली दिसून येते. आणि याच्यामुळं काय झालं की भारताच्या दळणवळणांमध्ये काय झाली, प्रगती झाली. विविध प्रदेशातल्या लोकांचा एकमेकांचा जो संपर्क आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये वाढला. विचारांची देवाणघेवाण झाली, संस्कृती लोकांना एकमेकांची कळायला लागली. हेच राष्ट्रवादाच्या उदयाचं खऱ्या अर्थाने गुपित असलेलं दिसून येतं. आता याच्या पुढचं कारण आपल्याला पाहायचं आहे. पुढचं कारण आहे ब्रिटिशांचा एकछत्री अंमल. आता एकछत्री अंमल म्हणजे आज आपल्याला भारतातल्या कुठल्याही प्रदेशामध्ये गेला तर सगळीकडं एक राज्यघटना लागू होते, तीच सगळीकडे दिसून येते. समानता आहे कायद्यामध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये, प्रशासनामध्ये. पूर्वी मध्ययुगीन कालखंडामध्ये हा देश वेगवेगळ्या राजघराण्यांमध्ये विभागलेला होता. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठे, दिल्लीमध्ये किंवा उत्तर प्रदेशामध्ये मुघल, राजस्थानमध्ये राजपूत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे राजे काय करायचे, आपला आपला कायदा लावायचे, आपली आपली न्यायव्यवस्था उभी करायची. आणि त्याच्यामुळं काय झालं, त्यांच्या त्यांच्याच प्रदेशाप्रती ती व्यवस्था निर्माण झाली. परंतु ब्रिटिश आल्यानंतर त्यांनी या सर्व गोष्टी मोडीत काढल्या, राजकीय व्यवस्था जुनी उद्ध्वस्त केली आणि नवीन कायदे व्यवस्था, न्यायव्यवस्था निर्माण केली. आणि ती कायदे व्यवस्था, न्यायव्यवस्था काय होती, एक समान होती, सर्वत्र समान होती. म्हणजे हे जी काही एकछत्री अंमलमुळं काय झालं की एक समान तत्वामध्ये लोक बांधली गेली, एक समान तत्वामध्ये पिळवणूक झाली आणि एक समान तत्वामध्ये पिळवणूक झाल्यामुळं एका समान तत्वामध्ये, एका समान शोषणामध्ये लोक बांधली गेली आणि त्याचाच एक समान उद्रेक करण्यामध्ये खऱ्या अर्थाने ही ब्रिटिशांचीच व्यवस्था कारणीभूत ठरली. म्हणजे ज्यावेळेस म्हटलं जातं की आपण मगाशीच एक उदाहरण पाहिलं की कोपलँड नावाच्या इतिहासकारांनी सांगितलेलं आहे आपल्याला की भारतीय राष्ट्रवाद हे काय आहे, ब्रिटिश सत्तेचे अपत्य. म्हणजे ब्रिटिश सत्ता स्थापन झाल्यानंतर ब्रिटिशांनी भारतामध्ये जे जी व्यवस्था उभी केली आणि त्या उभी केलेल्या व्यवस्थेतूनच खऱ्या अर्थाने काय झालेलं आहे, भारताचा राष्ट्रवाद उदयास आलेला दिसून येतो. आता याच्या पुढं ज्यावेळेस ब्रिटिश भारतामध्ये आले त्यावेळेस वृत्तपत्र व साहित्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास झाला आणि याचा विकास झाल्यामुळं काय झालेलं आहे की याचा विकास झाल्यामुळं वृत्तपत्र आणि साहित्य सर्व लोकांमध्ये पोचली की त्याच्यामधून लोकांना काय झालेलं आहे, माहितीची देवाणघेवाण झाली. The Bengal gazette हे भारतातलं मला वाटतं सर्वप्रथम वृत्तपत्र आहे. बंगाली, फारसी, हिंदी, मराठी, गुजराती, तेलुगू या विविध भाषांमध्ये काय झालेलं आहेत की वृत्तपत्र निघाली. दर्पण, प्रभाकर, केसरी, मराठा, रास्त गोप्तार अशी विविध काय झालेले आहेत, एक वृत्तपत्र उदयास आली. तसेच दादाभाई नौरोजीनं मांडलेला Poverty and Un-British Rule in India या ग्रंथातून त्यांनी काय केलं, आर्थिक शोषणाचा सिद्धांत मांडलेला दिसून येतो. असे वेगवेगळे सिद्धांत, वेगवेगळे विचार भारतीयांना मिळत गेले आणि भारतात राष्ट्रवादाचा उदय किंवा वाढ होण्यास निश्चितच त्यांचीच जी काही धोरणं होती, पॉलिसी होती, तीच खऱ्या अर्थाने राष्ट्रवादाच्या उदयास कारणीभूत ठरलेली दिसून येते. अशा पद्धतीने आपण एक काही ठराविक 6 कारणं पाहिलेली आहेत. ब्रिटिशांमुळे जो भारतात राष्ट्रवाद उदयास आला, त्या राष्ट्रवादाच्या उदयाची प्रमुख जबाबदारी किंवा प्रमुख जे म्हटलं जातं की ज्यांच्यामुळं, ब्रिटिशांमुळंच खऱ्या अर्थाने भारतामध्ये राष्ट्रवाद उदयास आला, की जी परंपरागत पद्धतीने चालत आलेली फार पूर्वीची परिस्थिती किंवा स्थिती बदलण्याचं काम ह्या ब्रिटिशांमुळं झालेलं दिसून येतं. राहिलेली कारणं जी आहेत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. Thank you.